पुढे भविष्यात जर एखाद्या व्यक्तीला म्हणा किंवा कोणालाही कवयित्री किंवा साहित्यिका म्हणून पुढे अ, शिकायचं असेल किंवा प्रगती करायची असेल तर कोणते गुण नेमके असायला हवेत त्यांच्याकडे?
गुण असं म्हणतात, प्रत्येक व्यक्तीमध्ये गुण हे उपजत असतातच. पण आपल्याला जर एक यशस्वी लेखक म्हणा किंवा आपल्याला जर काहीतरी आपली आवड व्यवस्थितपणे पुढे आपल्याला अ, करायची असेल, जोपासायची असेल, वाढवायची असेल, तर आपल्याला मूळ म्हणजे वाचन पाहिजे.
बरोबर.
भरपूर वाचन असणं आपल्या लेखनासाठी महत्त्वाचं आहे. त्यातूनच आपला अ, शब्दसाठा वाढतो. अनेक अनेक आपल्याला लिहिण्याच्या ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत त्या कळतात. व्याकरणदृष्ट्या आपण कसं योग्य आणि शुद्ध लिहू शकतो हे आपल्या वाचनामुळेच कळतं आपल्याला. आणि त्या एक सातत्य ठेवलं पाहिजे आपण. आज एक वाचलं आणि त्यावर आपण महिनाभर परत पुस्तक हातात घेतलं असंही नाही. कारण कसं आहे, लिहाय आपण जर रोज लिहितोय काहीतरी तर रोज एक नवीन शब्द आपल्या डिक्शनरीमध्ये ॲड झाला पाहिजे.
आलाच पाहिजे. हो.
आणि त्यासाठी एक नवीन आपण एक पान का होईना पुस्तकाचं ते आपण उघडलं पाहिजे आणि वाचलं पाहिजे. आणि अशी बरीचशी पुस्तकं आहेत की ते आपल्याला नॉलेजही देतात. सर्वच आहेत नॉलेज देणारी पुस्तकं, पण आपण ती वा- वाचली पाहिजे आणि ते वाचन आपण कंटिन्यू ठेवलं पाहिजे.
नक्कीच.
त्यामुळे आपण आपला छंद हा चांगल्या प्रकारे जोपासू शकतो.
ओके, नक्कीच.